मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एक व्हिडिओमध्ये. तर आज खूप लेझी फील होते, त्याच्यामुळे लेट चालू केला मी ब्लॉग. तर मम्मी स्वयंपाक करते, मला तर झोप लागते आज खूप, का बरं काय माहिती. मम्मी स्वयंपाक करते, मी आहे मी आज होते खूप बोर. तर असंच म्हणून म्हटलं थोडा लेट ब्लॉग चालू करावं, म्हणून लेट चालू केला आज ब्लॉग. आणि खूप दिवसानंतर टाकणार मी उद्या ब्लॉग. तर बघा नक्की ब्लॉग, नक्की बघा, पूर्ण पूर्ण बघत जा ब्लॉग. भेटतो तुम्हाला थोड्या वेळात, जेवण वगैरे करेल मी आता. तर मित्रांनो, आज आपल्याला कॉलेजला पण जायचं आहे, तर कॉलेजला जाऊ आपण. थोडं डॉक्युमेंट्सचं काम आहे, त्याच्यामुळे जायचं आहे. ड्रेस वगैरे चेंज करतो, मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपण निघतो आता कॉलेजला. पहिले गाडी घ्यायची पडणार. चला जाऊ आता. मित्रांनो, हे आहे आपले कॉलेज. नाही नीटली रे. तर मित्रांनो, आम्ही इथं होतो, चालवतो गाडी. वीसच्या स्पीडवर गाडी चालवत होता, अर्ध्या तासावर चालू राहिलाय गाडी. उद्या पोहोचवणार आहे. कोण एक चालवायला लागल्या पप्पांनी. थोडा वेळ बाहेर जातो, फिरून येतो थोडं. तर मित्रांनो, ग्राउंडवर आलो होतो मित्रासोबत, कॉलेजहून गेलो होतो तर झोपलो होतो, त्याच्यामुळे नंतर बनवला नाही ब्लॉग. तर आता मित्रासोबत आलो आहे, तो तिकडे आहे, मी इथं राऊंड मारतोय. तर आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर, तर उद्यापासून दोन हजार सव्वीस चालू होऊन जाईल. तर हॅपी न्यू इयर. तसं मराठी माणसांचं नवीन वर्ष गुढीपाडवालाच चालू होतं. तर उद्यापासून दोन हजार सव्वीस चालू होऊन जाणार आहे. तर सगळ्यांना हॅपी न्यू इयर. मित्रांनो, मी जस्ट रील्स स्क्रोल करत होतो, तर तुम्हाला पण दाखवतो काय बघितलं मी. हे बघा, ले लाईक वगैरे येत आहे, कमेंट येत आहे त्याच्यावर, त्या रीलवर बघितली मी. तर कशी वाटली ती रील सांगा मला. सगळे प्रोड्युसर, म्युझिक, सगळ्यांचं नाव दिले, सगळ्या देवांचे नाव देऊन दिले तिथं. तर तुम्हाला हेच दाखवायचं, त्याच्यामुळे मी मम्मीच्या मोबाईल शूट करतोय. कसं वाटलं नक्की सांगा तुम्ही. तर मित्रांनो, असेच मला अतरंगी रील येत राहतात. तर लाईट गेलेली आहे, त्यामुळे लाईट ऑन केलं होतं, पण ते बी आता बॅटरी लो होऊन गेली वाटतं मोबाईलची पण. तर भेट तुम्हाला थोड्या वेळात जेवण वगैरे करतो आता मी, टाईम बी होऊन गेला जेवणाचा. मित्रांनो, जसं आत्ता जेवण केलं आहे मी, तर ब्लॉग एडिट करतो. तर उद्या आठ वाजेपर्यंत येईल. उद्या एक तारीख आहे, तर फर्स्ट ब्लॉग येऊन लागेल नवीन वर्षाचा. तुम्हाला नवीन वर्षाचा खूप खूप शुभेच्छा. तर आता मी ब्लॉग एडिट करतो, मग झोपतो. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.
सबका भला हो, सबका सही हो, अपना भी लेकिन सबसे सही हो.